प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण sharad pawar यांचे mission baramati या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बारामती लोकसभा मतदारसंघ sharad pawar यांचा बालेकिल्ला मानला जातो. 2014ची निवडणूक असो अथवा 2019ची लोकसभा निवडणूक असो, या दोन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाकडून बारामतीमध्ये sharad pawar यांना घेरण्याचा जोरदार प्रयत्न केला गेला, परंतु भारतीय जनता पक्षाला यश मिळालं नाही. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतरनं तसेच मागच्या 2.5 वर्षानंतरनं महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांमध्ये जे झपाट्याने बदल झालेले आहेत त्या बदलांमुळे आणि ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्यामुळं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची बाजू काही प्रमाणामध्ये वरचढ झाल्याचं दिसत आहे. अर्थातच sharad pawar हे राजकारणामध्ये चाणक्य आणि धुरंधर नेते मानले जातात. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांचा पराभव करून किंवा supriya sule यांचा पराभव करून महाराष्ट्राच्या तसेच देशाच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाला एक आगळा वेगळा राजकीय संदेश द्यायचा आहे. कारण अमेठीमध्ये राहुल गांधी यांचा पराभव करण्यात भारतीय जनता पक्षाला यश मिळालं, तसंच यश त्यांना बारामतीमध्ये मिळवायचं आहे. परंतु मागील दोन निवडणुकांमध्ये sharad pawar यांची रणनीती, ajit pawar यांची भक्कम साथ लाभल्यामुळे supriya sule या 1 लाखाहून अधिक मतांच्या फरकाने निवडून येत आहेत. 2014 मध्ये भारतीय जनता पक्षाने महादेव जानकर यांना पाठिंबा दिला. महादेव जानकर यांनी supriya sule यांच्यासमोर 2014 मध्ये चांगलंच आव्हान उभं केलं. 69,000 मतांनी तरी सुद्धा supriya sule यांचा विजय झाला. या विजयामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामधील बारामती विधानसभा मतदारसंघामधील मते ही खरं तर निर्णायक ठरलेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, खडकवासला, भोर असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. परंतु बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जे लीड प्रत्येक निवडणुकीमध्ये supriya sule यांना मिळतं त्या लीडच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं supriya sule यांचा विजय होतो. आतापर्यंत ते लीड ajit pawar हे supriya sule यांना मिळवून देत होते, परंतु यावेळच्या निवडणुकीमध्ये ajit pawar हे supriya sule यांच्या विरोधात काम करणार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघ ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढणार आहे. ajit pawar यांच्या पक्षाकडून ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar या उमेदवार असू शकतात अशा प्रकारची चर्चा सध्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. ajit pawar सत्तेमध्ये सहभागी झाल्यापासून गेल्या 2-3 महिन्यामध्ये सातत्याने बारामतीमध्ये वेगवेगळ्या सभांच्या माध्यमातून जनतेशी संवाद किंवा संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर ajit pawar हे बारामतीच्या जनतेला भावनिक आव्हान सुद्धा करत आहेत. अर्थातच जर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये supriya sule यांचा पराभव झाला तर तो sharad pawar यांच्यासाठी मोठा राजकीय धक्का असू शकतो. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्या पक्षाच्या उमेदवार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार supriya sule यांचा जर विजय झाला तर तो ajit pawar यांच्यासाठी अत्यंत मोठा राजकीय धक्का असू शकतो. म्हणजे एकंदरीत ajit pawar यांच्या राजकीय अस्तित्वावरतीच तो प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा राजकीय धक्का असू शकतो. आजपर्यंत बारामतीमध्ये भारतीय जनता पक्षाला sharad pawar यांना आव्हान देणं जमलं नाही, परंतु यावेळच्या निवडणुकीमध्ये ajit pawar यांच्या माध्यमातून sharad pawar यांच्या समोर आतापर्यंत राजकारणातील सगळ्यात तगडं आव्हान भारतीय जनता पक्षानं उभं केलेलं आहे. अर्थातच sharad pawar यांच्या समोर जरी ajit pawar यांचं राजकीय आव्हान असलं तरी सुद्धा बारामती मधील जनता आणि विशेष करून बारामती विधानसभा मतदारसंघामधील जनता कोणाच्या बाजूने जाणार याबाबत वेगवेगळे आडाखे लावले जात आहेत. परंतु साधारणपणे लोकसभा निवडणूक म्हटलं की supriya sule आणि विधानसभा निवडणूक म्हटलं की अजितदादा, अशा पद्धतीनं बारामती विधानसभा मतदारसंघातील मतदार मतदान करताना आढळून येतात. यावेळच्या निवडणुकीमध्ये अशाच गणितावरती मतदान होण्याची जास्त शक्यता आहे. जरी ajit pawar यांनी आपला जवळचा उमेदवार उभा केला तरी लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांची रणनीती, sharad pawar यांचा असणारा जनसंपर्क आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या संख्येने आहे. जरी बारामती लोकसभा मतदारसंघामधील इंदापूर मध्ये दत्तात्रय भरणे हे ajit pawar गटाचे आमदार असले, स्वतः बारामतीमधून ajit pawar हे आमदार असले, दौंडमधून rahul kul हे भारतीय जनता पक्षाचे आमदार असले आणि खडकवासला मतदारसंघामधून भीमराव तपकीर हे भारतीय जनता पक्षाचे आमदार जरी असले तरी सुद्धा भोर मधून sangram topate, पुरंदरमधून जगताप यांचं समर्थन supriya sule यांना मिळू शकतं. त्याचबरोबर दौंड, इंदापूर, बारामती आणि खडकवासला या चार विधानसभा मतदारसंघामध्ये जरी भारतीय जनता पक्ष आणि ajit pawar यांच्या गटाची बाजू वरचढ वाटत असली तरी सुद्धा sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये मध्यमवर्गीय, मध्यमवयीन आणि ज्येष्ठ व्यक्तींची साथ किंवा जनतेची साथ ही sharad pawar यांच्या बाजूने दिसत आहे, तर युवा वर्ग ajit pawar यांच्या बाजूने जाताना दिसत आहे. अर्थातच sharad pawar हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतः लक्ष घालताना दिसत आहेत. स्वतः sharad pawar हे बारामतीमध्ये 4 दिवस आहेत. 18 फेब्रुवारीला sharad pawar यांची पुरंदरमध्ये जाहीर सभा होणार आहे. अर्थातच या 4 दिवसामध्ये इंदापूर, बारामती, पुरंदर, दौंड या विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांशी sharad pawar हे भेटीगाठी घेणार आहेत. sharad pawar यांचा राजकीय अनुभव पाहता आणि मतदारसंघामधील sharad pawar यांची जाण पाहता किंवा थेट ग्रामीण भागातील असो किंवा बारामती लोकसभा मतदारसंघातील शहरी भाग असो, यातील sharad pawar यांची माहिती पाहता किंवा त्यांचा असणारा जनसंपर्क पाहता sharad pawar हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सहजासहजी हार मानणार नाहीत.
भारतीय जनता पक्षाने जरी या मतदारसंघामध्ये कितीही ताकद लावण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाला दोन वेळा या मतदारसंघामध्ये पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्यामुळे यावेळी ajit pawar यांच्या माध्यमातून sharad pawar यांच्या समोर आतापर्यंत सगळ्यात तगडं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाचा आहे. अर्थातच ajit pawar यांच्यासाठी येणारी लोकसभा निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची आहे. ajit pawar हे राज्य सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. ajit pawar हे आपल्या भाषणामध्ये वारंवार म्हणत आहेत की आपण विकासासाठी भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेलो आहे. आपल्याला तिसऱ्या वेळा म्हणजे तिसऱ्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सत्तेवरती आणायचं आहे आणि त्यांना पंतप्रधान बनवायचं आहे. अर्थातच ajit pawar हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि विशेष करून बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये तेथील मतदारांना, त्यांच्या पाठीराख्यांना भावनिक आव्हान करताना दिसत आहेत. आणि यामध्ये प्रामुख्याने ajit pawar यांच्याकडून जो उमेदवार दिला जाईल त्या उमेदवाराला स्वतः ajit pawar समजून लोकांनी मतदान करावे. त्याचबरोबर ajit pawar यांच्या उमेदवाराला मत म्हणजे विकासाला मत, अशा प्रकारचं भावनिक आव्हान हे ajit pawar यांच्याकडून केलं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला ajit pawar यांच्याकडून sharad pawar असतील तसेच supriya sule असतील यांच्यावरती शाब्दिक हल्ला सुद्धा केला जात आहे. यामुळं अर्थातच येणारी बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अटीतटीची होणार आहे. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या उमेदवाराला अधिक मताधिक्य मिळेल तो उमेदवार जिंकू शकतो असं प्राथमिकदृष्ट्या तरी वाटत आहे. परंतु सध्या या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ajit pawar गट आणि भारतीय जनता पक्षाची बाजू कागदावरती तरी मजबूत वाटत आहे. म्हणजेच या मतदारसंघामधील जवळजवळ 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघामध्ये ajit pawar आणि भारतीय जनता पक्षाचे अनुक्रमे 2-2 आमदार आहेत, तर काँग्रेस पक्षाचे 2 आमदार आहेत. परंतु sharad pawar यांचा असणारा जनसंपर्क बारामती लोकसभा आणि विशेष करून पुणे जिल्ह्यामध्ये sharad pawar यांनी वेगवेगळ्या विकास योजनांच्या माध्यमातून ग्रामीण जनतेशी त्यांचा असलेला थेट संपर्क, सहकारावरील त्यांचा प्रभाव आणि sharad pawar यांनी घेतलेली राजकीय भूमिका आणि या भूमिकेला उद्धव ठाकरे यांचं असणारं समर्थन, त्याचबरोबर राहुल गांधी यांची सध्याच्या राजकीय म्हणजे गणितामधील किंवा समीकरणामधील असणारी भूमिका, काँग्रेस पक्षाची साथ या आधारावरती महाराष्ट्रातील आणि विशेष करून बारामती लोकसभा मतदारसंघातील राजकीय गणित आपल्या बाजूला वळवण्यासाठी sharad pawar आपला संपूर्ण राजकीय अनुभव यावेळच्या निवडणुकीमध्ये पणाला लावतील हे मात्र नक्की. त्यासाठीच sharad pawar सध्या या मतदारसंघामध्ये तळ ठोकून उभे राहिलेले आहेत आणि supriya sule यांच्यासाठी ते प्रयत्न करताना दिसत आहेत. sharad pawar यांच्या पक्षाच्या उमेदवार किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवार supriya sule यांची जमेची बाजू म्हणजे या लोकसभा मतदारसंघामधून त्या 3 वेळा सातत्याने मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत. संसद असो अथवा संसदेच्या बाहेर त्यांचं काम उत्तम आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये supriya sule यांचा उत्तम असा राजकीय जनसंपर्क आहे. परंतु supriya sule यांनी आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि विशेष करून बारामतीमध्ये वैयक्तिकरित्या लक्ष घातले नव्हते. गेल्या 15 वर्षापासून साधारणतः गेल्या 15 वर्षात sharad pawar यांनी सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि विशेष करून बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये वैयक्तिक लक्ष कमी प्रमाणामध्ये घातले होते. म्हणजेच ajit pawar हेच बारामतीचे एक प्रकारे सर्वेसर्वा होते. त्यामुळं ajit pawar हे बारामतीमधील सध्याच्या विकासाचं श्रेय आपल्या भाषणामधून घेताना दिसत आहेत. त्यामुळे अर्थातच एका बाजूला ajit pawar यांनी बारामतीच्या विकासासाठी आपल्या उमेदवाराला निवडून देण्याचं केलेलं आव्हान असो आणि supriya sule यांच्यासाठी sharad pawar यांनी ज्या पद्धतीनं राजकीय समीकरणे जुळवण्यासाठी सुरू केलेले प्रयत्न असो, हे दोन्ही पाहता यावेळच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये sharad pawar विरुद्ध ajit pawar हाच राजकीय सामना प्रामुख्याने पाहायला मिळेल. भलेही उमेदवार दोन्ही पक्षांकडून किंवा दोन्ही आघाड्यांकडून कोणीही असो, परंतु सामना मात्र sharad pawar विरुद्ध ajit pawar असाच आपल्याला पाहायला मिळू शकतो. या निवडणुकीत sharad pawar यांची राजकीय अनुभव किंवा त्यांची स्ट्रॅटेजी ही जिंकणार की ajit pawar यांचा विकास हा sharad pawar यांच्यावरती भारी पडणार हे येणारी लोकसभा निवडणूकच ठरेल. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक यावेळी लक्षवेधी होणार हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.